नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे शिमला मिरचीपासून रेसिपी. अगदी तोंडाला चव देणारी, ताटात वाढली तर शिल्लक न राहणारी आणि श्रावण महिन्यात कांदा लसूण न खाणारे माणसांना ही शिमला मिरचीची रेसिपी अगदी भारी आहे. आता आपल्याला घ्यायचे आहेत अशा 7-8 शिमला मिरची. खूप सुंदर आहेत, ताज्या हिरव्यागार अशा आणि छोट्या छोट्या आहेत. आता त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. काय करायचं आहे, ढोबळी मिरची आपल्याला मधून कट करून घ्यायची आहे अशी गोल आणि छान असं त्याच्यातलं आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. बिया आपल्याला काढायच्या आहेत ह्याचं कारण आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग करायचं आहे आणि स्टफिंगसाठी काय लागणार आहे हे पाहायचं आहे. आता सगळ्या मिरच्या मी कापून व्यवस्थित त्याला भरण्यासाठी असं गोल गोलमधून कापून घेणार आहे आणि छान बिया काढून घेणार आहे. कधी तुम्ही पाहिले का अशी रेसिपी, कांदा लसूण न वापरता श्रावण महिन्यात ज्यांचे उपवास असतात त्यांच्यासाठी भन्नाट अशी रेसिपी आहे. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला धणे घालून घ्यायचे आहे. एक मोठा चमचा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप. असं सगळं घातल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याचा खमंग असा स्वाद सुटतो. आपल्याला धणे थोडे जास्त घालायचे आहेत, बाकीचे साहित्य थोडं कमी घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो. असं परतल्यानंतर जास्त जाळायचं नाही, फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे कलर बदलस तोपर्यंत. झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा स्वाद त्या रेसिपीमध्ये दाताखाली असे आले का अगदी भारी लागते. शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहे, असा कूट करून घ्यायचा आहे. आता घालणार आहे भाजलेले चणे. सालीसकट घ्यायचे आहे, ते भाजलेले आहेत पण थोडेसे आपण गरम करून त्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता धणे, जिरं, बडीशेपचा कूट आहे, चण्याचाही कूट करून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा पण. धणे जिरे बडीशेप बारीक वाटलेली आहे, बाकीचं थोडंसं जाड वाटलेलं आहे. आता त्याच्यात घरगुती मसाला घालायचा आहे आणि हळद घालून घ्यायची आहे. घरगुती मसाल्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळं असतं. आता मीठ चवीनुसार घालायचं आहे. ह्या रेसिपीमध्ये लिंबाचा अगदी भारी उपयोग करायचा आहे, त्याच्यामुळे चवीला अप्रतिम लागते. आपल्याला लिंबू घालायचे, त्याच्यामुळे मी साखर घातलेली आहे त्याच्यामध्ये 1 चमचाभर. आता लिंबू पिळायचं आहे आपल्याला अर्ध. त्यापूर्वी मी सगळं मिक्स करून घेणार आहे. असं मिक्स केल्यानंतर, लिंबू पिळल्यानंतर सगळीकडे लिंबू लागतं. लिंबाला रस भरपूर आहे, अर्धा लिंबू पुरेसा आहे. जर लिंबामध्ये रस, काय काय लिंबामध्ये रस कमी असतो तर तुम्ही पूर्ण लिंबू पिळू शकता, पण आपल्याला रसाळदार लिंबू असल्यामुळे अर्धा लिंबू पुरेसा आहे. आता छान आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी 1 चमचाभर असं तेल घालून घेणार आहे. मैत्रिणींनो, आपल्याला ह्या रेसिपीमध्ये तेलाचा प्रमाणसुद्धा कमीच लागणार आहे. अशी रेसिपी बनवायची आहे. आता सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं मी पाणी घेणार आहे, त्याचा हपका मारणार आहे, म्हणजे आपलं मिश्रण छान सगळं मिळून येतं आणि आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. आपण मिरचीवरून कापलेली आहे भरण्यासाठी, जास्त कटिंग केलेली नाही पहा, त्यामुळे छान सारण बसतं त्याच्यामध्ये. अशी दाबून दाबून भरायची आहे आणि आपल्याला चाळणीमध्ये ठेवायची आहे. चाळणीमध्ये ठेवायचं कारण मैत्रिणींनो, 5 मिनिटात रेसिपी होणारी आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आपली ही रेसिपी श्रावण महिन्यात कांदा लसूण न खाणारे आणि तेलही कमी वापरण्यात येणारी ही रेसिपी कशी करायची आहे. नक्कीच करून पहा. तुमच्या तोंडाला चव येणारी, जिभेवर चव रेंगाळणारी, ताटात ठेवताच शिल्लक न राहणारी रेसिपी होणार आहे. आणि ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यानंतरही करून पहा, त्यांनासुद्धा तेवढीच आवडेल आणि छान मस्त अशी शाबासकी तुम्हाला देणारच, म्हणतील वाह काय मस्त शिमला मिरची भरून केलेली आहे.
आता झालेली आहे आपली सगळी सिमला मिरची आणि वाफायला ठेवलेली आहे. आणि जास्त वेळ ठेवायची नाही, आपल्याला 5 मिनटंसुद्धा लागणार नाही वाफवून घ्यायला. झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. आपली शिमला मिरची लगेच शिजते, कारण ती कोवळी आहे, जाड सालीची नाही आहे, पातळ सालीची शिमला मिरची आहे आणि छोटे छोटे असल्यामुळे पटकन वाफवले जातात. पहा, मस्त वाफ बसलेली आहे आणि शिमला मिरची शिजलेलीसुद्धा आहे. आता आपण काढून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, तुम्ही अशीसुद्धा ही मिरची तुम्हाला तेल न वापरता खायची असली तरी ही रेसिपी झालेली आहे, तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता. पण आपण थोडंसं तेल घालणार आहे चमचाभर आणि त्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची छान परतून घ्यायची आहे. थोडंसं त्यापूर्वी मी तीळ घालून घेणार आहे, ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि दाताखाली आले का मस्तच लागतात तिळाचा स्वाद. आता सगळ्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे आणि परत परतून घेतलेल्या आहे. आणि वाफवल्यामुळे आपलं स्टफिंग अजिबात इकडं तिकडं सरणार नाही, तसंच्या तसंच मिरचीमध्ये राहणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही वाफवून ही मिरची स्टफ केलेली करून पहा, नक्कीच आवडेल. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. पहा, छान कलर आलेला आहे आपल्या ढोबळे मिरचीचा आणि खमंग रुचकर अशी आपली शिमला मिरचीची रेसिपी झालेली आहे. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आता मी सांगणार आहे तुम्हाला सास्तेम आयुर्वेदिक सेंटरबद्दल. विरार वेस्ट स्टेशनजवळ अगदी तुमच्या आजारावरती समाधान नक्कीच मिळेल आणि एकदा तरी भेट द्या, तुम्हाला समाधान नक्की.